ए पोलो, इकडे बघ, इकडे. ए ए
कॅन्डी.
इकडे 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 इकडे. ते बघायला गेली का बघायला बर का ते?
मान हे करून बघ.
हो ना, खालमाने आहे एक. कोण आहे ते? ते कोण आहे?
हॅलो.
कॅन्डी, ते पोलो, ते ग्रीन पोलो आणि येलो कॅन्डी.
ते कोण आहे? कॅन्डी आहे. खालो पोलो आहे का? हा, ग्रीन पोलो आणि येलो कॅन्डी. कॅन्डी म्हणजे लेडीज आणि जेंट्स. आगावाई लेडीज आगावाई. ए पोलो, ए खाल मान्या
कॅन्डू
बघायला बघ ना. ओय ओय ओय
कुची कुची.
ओय,
अबे
नको ग.
अबे अबे.
तोता मैना की जोडी. तोता तोता, पोलो पोलो पोलो.
कशा
ए कॅन्डी कॅन्डी, कसं व्हायलंय तुला?
किची.
हा ए कॅन्डी, कसं व्हायलंय? हा खाणं जास्त बाई.
कॅन्डी
बोल ग, बोल गुड्डू बोल.
कॅन्डी इकडे बघ.
कॅन्डी.
बघायली ग तुला, तुला शोधायली ना ती.
आगाऊपणा करायली तू, आगाऊपणा करायली, मार खायचाय.
<laughs>
वा,
ए मार नको त्याला.
वाटी चालली.
कॅन्डीला पोलोनी मारलं.
बाई बाई.
कुची चिचू. ए ये ये, तिला कोण मारायचं रे?
Sri Swami samarth. स्वामी म्हणतात सुखाची झोप येण्यासाठी, सुखाची झोप येण्यासाठी हरामचा नाही कष्टाचा पैसा लागतो, बरोबर ना? Sri Swami samarth. श्री गुरुदेव दत्त. घाम बघा, घाम निघायला लागलाय. आता वाजलेले सव्वा नऊ. तर संध्याकाळचा स्वयंपाक करते. आजच्या स्वयंपाकात आहे रस, पापडी, घट्ट पिठलं आणि पोळी. तर सकाळी काही पीठ नव्हतं आमच्या इथं, गव्हाचं पीठच नव्हतं. तसं ग-, गहू दळून दळायला नेऊन ठेवलं होतं गिरणीमध्ये, पण त्या गिरणीवाल्या काकून काय केलं, दळूनच दिलं नाही. त्या म्हणल्या दळणं नाही आले तर तुम्हाला उद्या देईन म्हणल्या संध्याकाळी. तर आज संध्याकाळी भेटलं आम्हाला पीठ. सकाळी पीठच नव्हतं, विकतचं पीठ काय आम्ही खात नाहीत. त्याच्यामुळं काय केलं आज सकाळी अन्नम पप्पू आणि द्या टप्पू. म्हणजे काय तुम्हाला कळलं का? अन्नम पप्पू द्या टप्पू म्हणजे वरण भात खा आणि वरण भातावर टप्पू द्या असं. अन्नम पप्पू म्हणजे तेलुगूतून आहे. मला थोडी थोडी तेलुगू येते, मी आंध्रातली आहे ना. माझा जन्म तेलंगणामध्ये झालेला आहे. पहिला आंध्रा म्हणत होते, आता तेलंगणा झालेला आहे. त्यामुळं थोडी थोडी तेलुगू येते मला. <laughs> त्यामुळेच म्हणते तुम्हाला अन्नम पप्पू आणि द्या टप्पू. आज सकाळी झालेलं आहे आमच्या इथं ते वरण आणि भात. अरे बापरे, गरमी, भयानक गरमी व्हायला लागली.
तुला काय मुंगळ्यान चावलं काय की सध्या जिभेला सध्या?
आणि आज पापडीचा बेत आहे. खूप दिवस झाले बांधकाम सुरू केलं तसं मिस्टर म्हणले पापड्या केल्या नाही, रस केला नाही, मग आज पापड्या तळ म्हणे, रस कर, रस कर.
ए, तुला मुंगळ्यान चावलं काय की जिभेला? सध्या
तर आजचा बेत ती आहे रस पापडी.
ते काय मुंगळ्यान धरलं सध्या?
आमच्या इथं नाही का रस केला ना मग भाजीची एवढी काय गरज लागत नाही, फक्त घट्ट पिठलं करायचं, थोडंसं करणार आहे. तर मी घट्ट पिठलं रेसिपी शेअर करते तुम्हाला, फार छान लागते बरं का, प्रवासात सुद्धा न्यायला आणि शेतकरी असेल तर शेतात सुद्धा न्यायला खूप छान लागते खायला, न्यायला आणि खायला छान होते. कांदा खूप टाकायचा असते त्याच्यामध्ये, लसण आणि कांदा फार छान लागते. आता मी एक कढई घेतलेली आहे, त्या कढईतच र पापडी तळत आहे आणि पापडी झाली की त्याच्यातच पिठलं करून घेणार आहे. आणि पापड्या बघू शकता अशा मस्त झाल्यात का नाही, पांढऱ्या शुभ्र. आणि कुरड्या तर नाही का इतक्या एक पट कुरडई आहे तर चार पट फुलत आहे, इतकी मोठी गव्हाची कुरडई खूप छान फुलते. चला दाखवते पापड्या तुम्हाला. हे बघा मिस्टर आले आमचे जेवायला, म्हणते ना आणखीन स्वयंपाक केला नाही, केलाय साहेब स्वयंपाक, पोळ्या टाकायच्या राहिले. चला पापड्या घेते तळून. आज काय काय काम झाले ते आज नाही उद्या दाखवते तुम्हाला, कारण अंधार आहे घरामध्ये. ही एकच रूमचा लाईट चालू आहे, ही आणि ती किचनचा बी आहे, पण तिकडं काय नाही. पण मला वाटतं सरप्राईज सगळं झाल्यावरच दाखवू, पण थोडं थोडं शेअर शेअर करीत जाते मी, थोडंसं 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 क्लिप. आणि म्हणसान तुम्ही काय बसूनच व्हिडिओ दाखवायला लागलात, मग काय आता स्वयंपाक बसूनच करायचं आहे. मग छान छान नवीन वट्यावर स्वयंपाक करू आणि मग छान छान व्हिडिओ शेअर करू नवीन वट्यावर. ठेवले. आता भांडे कसे झाले ते इग्नोर करा थोडंसं, कारण की सध्या काम आहे घरात चालू. हे बघा मी मोहरी टाकलेली आहे त्यामध्ये, आणि लसण निसायला पण माझ्याकडे वेळ नाही. आता सगळ्यांना भुका लागल्या, साडेनऊ वाजले. हे लसण छान मोहरी तडतडू द्यायची याच्यामध्ये. पापड्या तळून ठेवल्यात, हे कोथिंबीर धुवून ठेवली, कणिक मळून ठेवली. हे बघा तेल झालेलं आहे. कांदा टाकलाय, खूप सारा कांदा टाकायचा याला, कांदाच खूप चांगला असते, चांगला लागते कांदा. छान परतून घ्यायचा आहे, जास्त लाल होऊ द्यायचा नाही बरं का कांदा, साधा सिंपल, थोडासा कच्चटपणा गेला ना मग करायचं सगळी प्रोसेस. आम्ही घरी केलेली चटणी आहे.
जण करणार आहेत ते दोघं जण काम करणार आहेत.
हा दोघंच जण करणार आहे हो. परतलाय छान. आता हे टाकले लाल तिखट, हळद आणि मीठ. आता त्या घरी बनवलेलं तिखट आहे ना, मी काल दळून आणली मिरची, तर खूप म्हणलं तर खूप तिखट आहे, भयानक तिखट आहे बाबा. लाल जरत आहे, गावरानी मिरची आहेत, गा घरगुती मिरची त्यातले आणलेले आहेत. हे बघ त्याच्यात काय करते, पाणी टाकते बस. त्याच्यात कोथिंबीर आहे, उकळी आली, याच्यामध्ये कढीपीठ हटायचं. आता हे क बेसन पीठ आहे, मी घरीच दळून आणत असते, विकतचं काहीच वापरत नाही. हे बघा झालं पिठलं आपलं मस्त खमंग. थोडंसं पाच मिनटं वाफ येऊ द्यायची, झालं मग. चला झाले जेवायला. आणि हे सगळे जेवलेत, माझं जेवण राहिले. हे मी ताट घेतले, पापड्या घेतल्यात, ही कुरडई.
पांढऱ्या शुभ्र झाल्यात. रस घेतलाय, घट्ट पिठलं घेतलंय, पोळी घेतली आणि जीवचं राहिले जेवण. मी जेवल्यावर आता तिला देणार आहे. चला या जेवायला तुम्ही पण. शुभरात्री सर्वांना.
हम्म.
संध्याकाळचं जेवण आहे,
जाऊ नको.
झालंय आमचं सगळं.
बरं ये इकडे आलं हे सर खायला. अरे पापडी.
चटणी लय तिखट आहे. पिठल्यात टाकल्या तर माझ्या तोंडाची सगळी आग व्हायला लागली भयानक इथं इथं.
हे बघ तुम्ही.
आता पंखा लावल्यावर जरा बरं वाटायला. हे पापड्या. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. शुभरात्री सर्वांना. क्या देख रही है जिम्मी? भाजी बनाना शिक रही है तू? हे भाजी बनायला शिकवतीस? मला शिकवतीस का तू शिकतीस? हे जीव महाराणी करते भाजी करायला शिकती का जीव महाराणी? मम्मा कशी भाजी करायली हे बघायली सोय. बघ बघ मा सगळी भाजी शिका कशी करते काय नाही ते.
जिमी भाजी करायला शिकायली.
हम्म आमचा अवतार कशी बघायला लागली. स्वयंपाक करताना जवळ, जेवताना जवळ, सगळ्या गोष्टीला जवळ. हा बघायले बघ कसं बघायले, काय करायले दीदी म्हणून. इकडे बघ जीव.